आज आपण बनवतोय भगर उपमा. त्यासाठी ही अर्धा कप भगर भाजायला घेतली. छान भाजून घ्यायची, फुलेल अशी पांढरी होते ती भाजतो आपण तेव्हा. हे बघा, हे अशी पांढरी 1-2 मिनिटं लागतात भाजायला. ही स्वच्छ अशी धुवून पण घेतली आहे. भाजून झाली की लगेच धुवून घ्यायची. माझ्याकडच्या मिरच्या थोड्या तिखट होत्या म्हणून मी त्या अशा बी काढून पाण्यात घालून ठेवल्या थोड्या वेळ आधीच, नाहीतर मग खूप तिखटपणा लागतो. आणि एक हे थोडीशी कमी तिखट होती. मी सगळ्या अशा बारीक चिरल्या, बारीक बारीक चिरून घ्यायच्या म्हणजे त्या अशा तोंडात आल्या की छान लागतात दाताखाली आल्या की. हे कच्चं केळं आधी सोलून घेतलं होतं मी, त्याच्या रेषा राहत नाही. आणि मग तुम्हाला हव्या तशा तुम्ही बारीक बारीक असे घ्यायच्या, त्याच्या फोडी करून घ्यायच्या. म्हणजे एकच केळं घेतलं कारण की खूप मोठं पण होतं ते. ह्याच्या जागी आपण बटाटा पण घेऊ शकतो, बटाटा पण चालतो. माझ्याकडे केळं होतं, मी केळं घेतलं. केळ्यामुळे पण छान लागतं. आता आपण एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतोय फोडणीसाठी. तेल थोडं जास्तच लागतं. आता 1 चमचा त्याच्यात जिरं टाकू फोडणीसाठी, तापल्यावर तेल, आणि मिरची, हिरवी मिरची. आणि आता लगेच आपण कच्चं केळं टाकतोय. कच्चं केळं छान परतायचंय, तसं शिजतं ते लवकर, बटाट्यासारखंच असतं अगदी. त्याच्यावर मीठ घालू म्हणजे ते आणखीन लवकर शिजेल. आणि आता ही भिजवलेली वरी टाकली. आता ती छान मोकळी होईल अशी आपण ती परतून घ्यायची. बघा, ही अशी मोकळी झालेली आहे, सुकं सुकं झालं ना. आता ह्याच्यामध्ये आता 2 चमचे साखर पण टाकून घेते. आणि हे थोडंसं कूट आधी घातलंय सगळं. आता परतून झाली आहे भगर. आता आपण उकळलेलं पाणी घालतोय 2 कप. भगर मोठी आहे, 2 कप पाणी लागेल. आता त्याला झाकण लावून वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटं वाफ झालेली आहे. आता आपण 2 चमचे तूप घालू आणि अर्धा लिंबू पिळून घेऊ. आता छान परतून पुन्हा बघा, हे असं शिजलंय खरं तर. अजून एखादी वाफ काढू. आता त्याच्यामध्ये कूट घालू आणि झाकण लावून देऊ.
आता आपण ही अजून एक वाफ काढून घेतली. बघा, हे छान असं मोकळं असं भगरचा उपमा किंवा त्याला वरीचं उपीट असंही म्हणू शकतो. असा छान मोकळा मोकळा तयार झालेला आहे. धन्यवाद. तुम्हाला हा उपमा कसा वाटला नक्की सांगा.